भाजपा चारकोप विधानसभा वार्ड क्रमांक एकतीस मार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कांदिवली पश्चिम भाजपा चारकोप विधानसभा वार्ड क्रमांक एकतीस मार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. सोमवारी दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत माननीय नगरसेवक मंडळ अध्यक्ष बाळा तावडे यांच्या कार्यालयासमोर जयंतीनिमित्त धर्म प्रार्थना, ज्येष्ठांचे सत्कार, महिलांचे सत्कार आदी कार्यक्रम संपन्न झाले. या जयंतीनिमित्त बाळा तावडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आचरणात आणावे सांगून मुंबईमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम लवकर पूर्ण होईल असे सांगितले. तर माननीय नगरसेवक व मनपा गटनेते कमलेश यादव यांनी यावेळी मार्गदर्शन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त या विभागातील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांचा मनपा गटनेते कमलेश यादव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गजानन गवई यांनी धर्मप्रार्थना म्हटली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एस वर्मा यांनी केले. या प्रसंगी बाळा तावडे, कमलेश यादव, संजय सिंह, योगेश पडवळ, भारत कवितके, सोनावणे, गजानन गवई, रेश्माताई टक्के, रुपाली चाळके आणि इतर भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, पुरुष व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.